ते बघा सर.
सुळे आहेत मला, सुळे.
आपलं लग्न झालंय व्यवस्थित, नवरा व्यवस्थित
हा.
हात सोड, आता सोडायचं नाही.
आहे. दोन दिवस झाले लग्न, नवरा व्यवस्थित आहे असताना
नवरा व्यवस्थित. पण तो लग्नात बिचाराचा फोटो बघा केवढा शांत आहे तो.
थोडा शांत आला आता. आता कळेल त्याला खरा नवरा काय होतो.
नाही, आता पण मी त्याला छळणार, कसं काय करायचं?
मी मी छळणार आहे, मी नाही.
पण त्यांनी गृहीत त्यांनी गृहीत
तुम्हाला माहिती आहे मी डॉमिनेटिंग नाही, तुमचंच म्हणणं आहे.
हो
विषय संपला.
हे
मी डॉमिनेटिंग आहे,
बॉसने बोला, विषय संपला.
प्रत्येक पुरुषाला दुसरी बाई डॉमिनेटिंग कधीच वाटत नाही, त्याच्या नवऱ्यालाच वाटत असते.
तो पाक बिचारा आहे.
नाही, सरांना माहिती आहे विषय संपला.
साईला फक्त एकदा मला भेटव,
भेटलास की परवा.
तसा नाही भेटव.
हे बघ, जागरण झालेलं आहे आता, जास्त त्रास नको देऊ, उगाव नको देऊ.
नाही झालं, नाही झालं.
सर पूजा बाकी आहे.
उखाणा घे, उखाणा घे, चल पटकन.
बस.
अरे उखाणा घ्यायचा असतो, पद्धत असते.
ते किती वेळा घेतलास? एकूण किती वेळा घेतलास?
जाम वेळा घेतलं काय बोलू.
किती किती उखाणे पाठ केले?
तर कुठला एकच एकच ठेवलास की चार पाच ठेवलेस?
घ्यायला लावत आहे मला.
हो खरंच.
मग कशाला उगाच बोलू.
नख लागलंय,
नाही, आईचं लागलंय, आईचं नख लागलंय खरंच.
तिथे मार्क मार्क दिसतोय
नख
नख
तिथे.
लागलंय हे नक्की.
लागलं, आईचं लागलं,
हो हो दामू ते बघ.
नाही, एक एक नख लागले हे नक्की.
हा, नख लागले हे नक्की.
आता आम्ही आम्ही होतो बघायला आईचं, बाबांचं,
पण आईचं लागलंय.
पण आई नख का लावेल?
मांजरीचं, कुत्र्याचं.
आई तर कधीच नख लावत नाही.
हे बघ कपाळावर, हे बघ, हे बघ, हे बघ कपाळावर, ही बघ, ही बघ खूण.
बरं आईची हे बघ, मांजर अशी उचलते, ऐक ना, मांजर उचलते, मांजरीची नखल नाही लागत.
हा हा,
ती उचलायला नव्हती गेले.
हा बोका आहे बहुतेक, बोका.
करेक्ट. चल आता पटकन छान मस्त उखाणा घे.
आता खरं खरला इष्ट मगाशी ते
सवत, सवत माझी लाडकी.
कठीण आहे तुझ्या बाबतीत.
ही ही आता परवा बावीस तारखेला खऱ्या आयुष्यात लग्न झालंय.
खऱ्या आयुष्यात.
कावेरीचं कधीच झालंय, मिथिलाचं आत्ता झालं.
मिथिलाच लग्न झालंय हे पहिलंच छान मस्त आणि पहिलंच
पहिलंच म्हणजे
अगं ए
सिरियल
पहिलं हे
ए एक एकच होतं लग्न.
मधलं दुसरं आहे ना.
हा पटकन पटकन घे.
तर मग आता चल उखाणा घे पटकन, पटकन उखाणा घे छान.
आ,
हा, सायलेन्स सायलेन्स. हा,
भाजी भाजी मेथीची म्हणशील ना तर अशी मेथीसारखी हे करेल.
अ, मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर आणि माहेर. साईने दिला मला सौभाग्याचा आहे.
अरे वा,
वा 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 वा.
करणार तुम्ही?
ते झाल्यावर कळेल तुम्हाला.
कट.
त्याच्या आधीच आम्ही टाळ्या वाजवतो.
तेच तर सांगतेय, मला एवढी भीती वाटली, एवढी भीती वाटली.
पॅन.
काय म्हणलं हे चेटूक, काय हे सगळी जादूच होती.
मामी शांत. भगतराव मालक घाबरले. दामू शिफ्ट. बोल.
होय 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 हो मालक. अहो मला पण तेच सांगितलं का हो त्यांनी.
शिफ्ट. मालक गेले मागे. कट. ओके.
अभी क्लोज कर दो.
हाँ, close.
Centre close.
Sir का frontal.
Okay okay.
मला पण चेटूक येतं.
मग नवकोट नरोत्तम आहोत आम्ही. कोण आहोत?
नवकोट.
नरोत्तम.
सगळे येता आम्हाला.
अगं बाई, सॉरी.
पाठी बघताय तो. येते येते.
अगं बाई, मग आता काय करणार तुम्ही?
थांबो,
नाही, ते झालं.
आता काय करणार तुम्ही?
हे झाल्यावर कळेल तुम्हाला. <laughs> तुम्ही त्यात नाक खुपसू नका. तुम्ही त्याच्या वासावर राहा. तो लखुमाईचा कोण तो दादला आहे ना, तो चटक्या.
दादला.
हा?
दादला दादला.
मी काय म्हणलं?
दादले.
रोल.
तुम्ही तिकडे बातम्यांच्या वाचा.
बघा, ती लखुमाई का कोण आहे ना ती, तिचा दादला तो चटक्या कोण आहे तो, तो काय करतो, तो कुठं आहे, याच्या बातम्या काढा. हे चला निघा.
वन रिहर्सल ॲक्शन.
अ, असं म्हणताय? बर, पण तुम्ही काय करणार याची उत्सुकता होती हो.
दामो, दामो,
नाही, येते मी, येते.
अय्यो मालक, आता काय करणार हो? उपाय म्हणतो मी.
ते डायलॉगच नाही.
काय म्हणजे ते जे कोणी.
मी काय म्हणतो मालक, आता काय करणार हो तुम्ही? उपाय म्हणतो मी.
काय करणार म्हणजे? काय करणार म्हणजे ती लखू का मखू ती कोणी आहे, तिचा कारभार इथं यायच्या आत तिचा विषय संपवून टाकू.
अय्यो, ते कसं मालक?
कसं म्हणजे?
कट. ओके. या.